बुधवार चार जून रोजी ठाण्याच्या काही भागात पाणीपुरवठा बंद. टेमघर जलशुद्धीकरण केंद्रात अत्यावश्यक देखभालीची कामे होणार. ठाणे महानगरपालिकेच्या स्वतःच्या पाणीपुरवठा योजनेतील टेमघर जलशुद्धीकरण केंद्रातील उच्च दाब उपकेंद्रातील पावसाळ्यापूर्वीची अत्यावश्यक देखभाल, कंट्रोल पॅनलची दुरुस्ती, ट्रान्सफॉर्मर ऑईल फिल्ट्रेशन आदी कामे बुधवार चार जून रोजी करण्यात येणार आहे. त्यामुळे बुधवार चार जून रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ या काळात बारा तासांसाठी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. परिणामी, बुधवार चार जून रोजी नऊ ते नऊ वाजेपर्यंत घोडबंदर रोड, वर्तक नगर, ऋतू पार्क, जेल, गांधीनगर, रुस्तमजी, सिद्धांचल, समता नगर, सिद्धेश्वर, इंटरनिटी, जॉन्सन आणि कळव्याचा काही भाग येथे बारा तासांसाठी पाणीपुरवठा पूर्णपणे बंद राहील. इतर भागात स्टेम प्राधिकरणामार्फत येणारा पाणीपुरवठा झोनिंग करून सुरू ठेवण्यात येणार आहे. दरम्यान, पाणीपुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणी येण्याची शक्यता आहे. तरी नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा, पाण्याचा अपव्यय करू नये, असे आवाहन ठाणे महानगरपालिकेने केले आहे.